News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
रामगिरी महाराजांनी सांगितलं समाजसेवेचं महत्त्व, हुंबे पाटील परिवाराने कृतीतून दाखवलं. धर्म आणि समाजसेवा एकाच वेळी. मोफत नेत्रशिबिर व कीर्तनाची पर्वणी. हुंबे परिवाराच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त समाजसेवा आणि भक्तीचा संगम पाहायला मिळाला. मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराच्या माध्यमातून गरजू रुग्णांना नवदृष्टी देण्यात आली, तर रामगिरी महाराज यांच्या प्रेरणादायी कीर्तनाने आध्यात्मिक प्रकाश मिळाला. या उपक्रमामुळे समाजात एक सकारात्मक संदेश गेला की श्रद्धांजली फक्त स्मरणात नव्हे, तर कृतीतूनही देता येते. कार्यक्रमाला आमदार Sangram Jagtap, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, सामाजिक कार्यकर्ते जालिंदर बोरुडे, गौरव भैया देवढे पाटील, रमेशजी केरे पाटील, अंकुशरावजी काळे पाटील, अजिंक्य ढोकले पाटील, रविभाऊ गव्हाणे, विलास माने, गणेश शिरसाट, सागरभाऊ खेनगट, बाबाभाऊ लष्करे, मनोजभाऊ झगरे, अमोल हुंबे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. रामगिरी महाराजांनी कीर्तनात सांगितलं की समाजसेवा हीच खरी ईश्वरसेवा आहे. गरिबांच्या डोळ्यातला प्रकाश आणि त्यांच्या चेहऱ्यावरील समाधान हेच खरे पुण्य. हुंबे परिवाराने त्यांच्या कार्यातून हे सिद्ध केलं आहे.
नमस्कार. धर्माचे पालन करती पाखंड खंडन. जगद्गुरु तुकोबारायांच्या युक्तीप्रमाणे आज आदरणीय हुंबे परिवार यांच्याकडून त्यांचे पिताश्री आदरणीय लक्ष्मण गणपत हुंबे पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या आशीर्वादाने, गंगागिरी महाराजांच्या कृपेने, भगवान बाबांच्या आशीर्वादाने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने आज शिबिराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मला याच्यात हेच सांगावंसं वाटतं, असेच कार्यक्रम आपण शिबिराचे कोणाच्या वाढदिवसानिमित्तानं म्हणा, लग्नाच्या निमित्तानं म्हणा, घरभरणीच्या निमित्तानं म्हणा, वर्षश्राद्धाच्या निमित्ताने म्हणा, आपण हे कार्यक्रम ठेवल्याच्या नंतर कुठंतरी ज्या निमित्ताने आपण कार्यक्रम करतो त्या व्यक्तीला याचं पुण्य मिळाल्याशिवाय राहणार नाही. या कुटुंबाने हा असणारा शिबिराचा कार्यक्रम ठेवला, यांना कोटी कोटी धन्यवाद. रामकृष्ण.
वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त, प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त सर्व मित्रपरिवार, सर्व पाहुणे रावळे आणि आदरणीय महंत रामगिरी महाराजांचं कीर्तन आज प्रथम वर्षानिमित्त पार पडलं आणि वडिलांचे प्रथम वर्ष या निमित्ताने आपण एक नेत्र शिबिर, मोतीबिंदू चिकित्सा अशा पद्धतीनं शिबिर घेतलं. तर त्या शिबिराला चांगल्या चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स भेटल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्व पाहुणे, सर्व मित्रपरिवार या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय श्रीराम.